नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत आपलं. आज देवेंद्र फडणवीसांनी एक सिक्सर मारली, जोरदारपणे त्यांनी एक स्टेटमेंट दिलं आणि ते स्टेटमेंट manikraokokate जे आत्ता कृषीमंत्री आहेत आणि ज्यांना ज्यांच्या प्रकरणात एका केस चालू आहे आणि त्यांच्यावरती अगोदरच ताशेरे मारण्यात आलेले, त्याला स्थगिती मिळेल की काय याच्या प्रतीक्षेत ते आहेत. त्या manikraokokate जे राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री आहेत त्यांची ताबडतोब हकालपट्टी झाली पाहिजे, जशी dhananjaymundeंची झाली पाहिजे, अशी मी अनेकदा मागणीही केलेली आहे, सगळ्यांचीच मागणी आहे ती. पण manikraokokate असं म्हणाले की आपल्याला चांगला कारभार करायचा आहे, महाराष्ट्राची प्रगती करायची. एका बैठकीत ते असं म्हणाले, सरकारी बैठकीत, आणि ते म्हणाले की आता मला काही अधिकार नाही आहेत, म्हणजे आम्हाला काही अधिकारच ठेवले नाहीत, जे अधिकार आहेत ते सगळे मुख्यमंत्र्यांना आहेत. म्हणजे आमचे खाजगी सचिव नेमायचे किंवा ओ एस डी म्हणतो, ओ एस डी ज्याला म्हणतात ते ओ एस डी नेमणं, म्हणजे ऑफिसर ऑन स्पेशल ड्युटी, हे सगळे नेमण्याचे अधिकार आम्हाला नाही आहेत, ते मुख्यमंत्र्यांकडे आहेत. खरं तर मुख्यमंत्री devendrafadnavis हे प्रचंड संतापले. त्यांनी जाहीरपणे एका आपल्या कॅबिनेट मंत्र्याचा उघड उघड सर्वांसमक्ष पाणउतारा केला आणि तो करणं आवश्यक होतं. त्याबद्दल devendrafadnavis यांचं मी अभिनंदन करेन. ते असं म्हणाले की माणिकरावांना कदाचित माहिती नसेल की हे सगळे अधिकार मुख्यमंत्र्यांनाच आहेत, पहिल्यापासूनच आहेत. म्हणजे कोणते ओ एस डी असावेत, प्रायव्हेट सेक्रेटरी आपले असावेत, ते नावं सा पाठवू शकतात, पण अंतिम अधिकार हा मुख्यमंत्र्याचा असतो त्यांना संमती देण्याचा. हे काहीही नवीन घडलेलं नाही आहे. म्हणजे जणू काय देवेंद्रजींनी सगळे अधिकार आत्ता आपल्याकडे घेतलेत असा आरोप माणिकरावांनी केला. खरं तर मुख्यमंत्र्यांवरती असा जाहीरपणे आरोप करण्याबद्दल सुद्धा त्यांना काढून टाकायला पाहिजे. जे काही त्यांची व्यथा होती ते त्यांनी खाजगी ब-, सांगता आली असती, पण हे माणिकराव हे अत्यंत अविचारी पद्धतीने उन्मत्तपणे बोलण्याबद्दल प्रसिद्ध आहेत, अशी अनेक उदाहरणं घडली आहेत. तो विषय आत्ता नाही. पण देवेंद्रजींनी काय सांगितलं ते बघा. मंत्र्यांचे स्वीय सहाय्यक आणि विशेष कार्यासीन अधिकारी म्हणजे ओ एस डी म्हणून एकशे नऊ नावांना मी मंजुरी दिली आहे. कॅबिनेट मंत्र्यांकडून या पदासाठी एकशे पंचवीस नावं आली होती, त्यापैकी एकशे नऊ नावांनाच मंजुरी देण्यात आली आहे. म्हणजे सोळा नावं त्यांनी अजून मंजूर केलेली नाही आहेत. मंत्र्यांकडून आलेली नावं की अमुक माणसाला नेमा, तो माझा वशिलेचा आहे, त्याला घु-, त्याला घुसवा, हे मंत्र्यांचे प्रयत्न आहेत. पण सोळा मंत्री सो, सो, सोळा नावं जी आहेत ती मंजूर झालेली नाही आहेत.
मुख्यमंत्री काय म्हणाले का, फिक्सर म्हणून ओळखल्या जाणाऱ्यांना आणि ज्यांना चौकशीला सामोरे जावे लागत आहेत अशांना मान्यता दिलेली नाही. आणि ते म्हणाले की जी नावं वगळलीत अजून, म्हणजे ज्यांना मंजुरी दिली आहे, सोळा नावं वगळली आहेत, त्यामागची कारणं म्हणजे त्या अधिकाऱ्यांची चौकशी सुरू आहे किंवा प्रशासकीय वर्तुळात ते फिक्सर म्हणून ओळखले जातात. फिक्सरांची नावं मी कदापिही मंजूर करणार नाही असं ठणकावून सांगितलं देवेंद्रजींनी. अतिशय चांगलं केलं त्यांनी, त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. एक लक्षात घ्या की जी नावं बदनाम झालेली आहेत ती नावं माझ्याकडे आली होती, यांना करा, यांना सेक्रेटरी करा म्हणून माझं हे. आणि त्यापैकी माझी माहिती अशी की चार मंत्री तर अक्षरशः त्यांनी पिच्छा चालवला आहे की माझ्या या या माणसाला घ्या म्हणून. आता हे कशासाठी केलं जातं, कारण ही विश्वासातली माणसं असतात आणि हे मंत्रालयात अनेक व्यवहार काय काय चालतात ते तुम्हाला माहिती आहे. खुद्द मंत्रालयामध्ये सुद्धा देवघेवीचे व्यवहार झाल्याची उदाहरणं घडलेली आहेत पूर्वी. आणि त्या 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 आणि जी उदाहरणं घडली, काही जणांना त्यावेळी त्यांच्यावर कारवाईसुद्धा झाली, पण अनेक गोष्टी घडतात ते कधी समोरच येत नाही. आणि हे जे काही व्यवहार असतात, एखादा प्रकल्प मंजूर करणं असं, योजना मंजूर करणं, फंड मंजूर करणं, अनुदान देणं, या सगळ्या गोष्टी होतात तेव्हा त्याच्या मागे काही कमिशन असतं, मधली माणसं असतात. मग त्यांची नावं, बाहेरची जी माणसं असतात तशी नावं काही असतात, P R executive, consultant, adviser, social media executive, अशी काही काही नावं असतात. अशा अनेक कंपन्या स्थापन झालेल्या असतात आणि त्या कंपन्यांच्या माध्यमातून हे व्यवहार चालतात. आणि गेल्या काही वर्षात म्हणजे बघा, गेल्या विशेषतः दहा पंधरा वर्षात तर कल्याणकारी योजनांपासून अनेक गोष्टींची कंत्राटं दिली जातात. जी सरकार सरकारी खाती काम करायची ती कामं आता आउटसोर्स केली जातात. अगदी मध्यान्हाचं भोजनापासून असे अनेक कंत्राट असतात आणि त्याच्यामध्ये तुफान पैसे खाल्ले जातात. आणि हे सगळे व्यवहार हे या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होतात. आता संजय राऊतांनी लगेच आरोप केला आणि तो योग्यच होता आरोप. ते असं म्हणाले, त्यांनी अभिनंदन केलं देवेंद्रजींचं सकाळीच, आणि ते असं म्हणाले की आम्ही चांगल्या गोष्टींच्या कौतुक करतो आणि यापूर्वी सुद्धा देवेंद्रजींचं त्यांनी एकदा अभिनंदन केलं. आता त्याचे राजकीय अर्थ ज्यांना काढायचे ते काढतील, पण त्याचवेळी हेही खरं आहे की संजय राऊत म्हणाले की माझ्याकडे या सगळ्यांची नावं आहेत आणि त्यापैकी ते म्हणतात की तेरा ना मंत्री जे आहेत ज्यांनी आपली वशिल्याची नावं घुसडली, तेरा जी ओ एस डी आणि सेक्रेटरीची ती तेरा जी आहेत नावं ती शिंदे गटाची आहेत. ती म्हणजे शिंदे गटाच्या लोकांना ही हे तेरा जे सेक्रेटरीज पाहिजेत किंवा ओ एस डी पाहिजेत.
जे ना अजून जे जवळजवळ नाकारलेले आहेत फडणवीसांनी, आणि तीन नावं कदाचित अजितदादांची आहेत असं संजय राऊत म्हणाले. आणि पुढे संजय राऊत असं म्हणाले की अजितदादांना त्यांच्या मर्यादा ठाऊक आहेत, ते आपल्या अधिकार कक्षेतच वागतात, त्याचा त्याचं पालन करतात वगैरे वगैरे. आता हे राजकारण आहे, हे शिवसेनेचं राजकारण आहे, ते सोडून द्या आत्ता, कारण आत्ता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मूळ अटॅक कोणावरती आहे? तो शिंदेंवरती आहे, कारण शिंदेंनी त्यांचा पक्ष फोडला. अजितदादा हा आत्ता त्यांचा विषय नाही आहे. पण आपण चर्चा करताना हे बघितलं पाहिजे की या दोन पक्षांवरतीच भ्रष्टाचाराचे वारंवार आरोप होत आहेत. dhananjaymunde, manikraokokate या दोघांवरती भरमसाठ आरोप झाले, त्याचा मी उल्लेख करत नाही. पण शिंदे सेनेतल्या अब्दुल सत्तार जे माजी गेल्या सरकारमध्ये मंत्री होते, कृषी खाते होतं त्यांच्याकडे एकेकाळी, नंतर मग ते अल्पसंख्याक मंत्री होते, आणखीन काही खाती होती, त्या याच्यामध्ये गायरान गायरान जमिनीवरती अतिक्रमण करणं, त्याच्या आधी टी एक घोटाळा होता परीक्षेच्या संबंधात, त्यात त्यांच्या घरातलीच घरातल्याच मुली अडकलेल्या होत्या असा आरोप होता. त्यानंतर सिंचनाच्या मध्ये सिंचन क्षेत्रामध्ये सुद्धा काही गैरप्रकार झाला होता आणि त्याच्यावरती त्या त्यांच्यावरती आरोप होता. आणि आता तर असा आरोप आहे की अल्पसंख्याक खात्याचे मंत्री म्हणून काही अनुदान देण्याचा त्यांना अधिकार आहे असा त्यांचा दावा होता. म्हणजे आत्ता मंत्री नाहीत, त्यांना बाहेर काढलं, त्यांना घेतलंच नाही. म्हणजे ते सत्तार जे आहेत त्यांनी असं दाखवलं की कॅबिनेटला कॅबिनेटनेच ठराव केलेला आहे आणि मग त्यांनी वाढीव अनुदा अनुदान आपल्या जवळच्या जवळपासच्या ज्या ज्या शाळा आहेत त्यांना अनुदान जाहीर करून टाकलं, कदाचित वाटूनही टाकलं असेल. आत याबद्दल तक्रार झाल्यानंतर देवेंद्रजींनी आता त्याची चौकशी सुरू केली आहे. शिंदेंच्या अनेक निर्णयांबाबत, शिंदेंच्या सरकारमधल्या वादग्रस्त निर्णयांना स्थगिती देणं, त्यांची चौकशी चालू करणं, माझं लक्ष आहे त्याच्यावरती, हे वारंवार देवेंद्र फडणवीस सांगतात. देवेंद्र फडणवीस यांच्यापुढे काय म्हणतात रोल मॉडेल शंकरराव चव्हाणांचा आहे की नाही मला माहीत नाही, कारण शंकरराव चव्हाण जे होते ते अत्यंत म्हणजे हेडमास्टर्स म्हटलं जायचं त्यांना, ते अत्यंत कडक शिस्तीचे होते, अधिकाऱ्यांनी वेळेवरती आलं पाहिजे आणि स्वच्छ कारभार असला पाहिजे याच्यावरती त्यांचा पूर्णपणे कटाक्ष होता आणि त्यांनी स्वच्छ कारभार केला. एवढंच नव्हे तर मा माधव गोडबोले यांच्यासारखा स्वच्छ अधिकारी हा त्यांचा त्या त्यांच्या अत्यंत विश्वासातला अधिकारी होता. त्यांनी झिरो बजेट आणलं की खर्च वाढू नये म्हणून, असे शंकरराव चव्हाण आणि त्यांचे चिरंजीव हे तर आदर्श. म्हणजे बाप कसा आणि मुलगा कसा याच्यातला फरक बघा. आणि हे अशोक चव्हाण आता भाजपमध्ये आहेत. आता प्रश्न असा आहे की हे जे फिक्सर्स असतात बघा, वेगवेगळ्या कंपन्यांचे फिक्सर्स असतात, वेगवेगळ्या संस्थांचे फिक्सर्स असतात, वेगवेगळ्या ठेकेदार ठेकेदारांचे फिक्सर म्हणजे मध्यस्थ, दलाल, एजंट असं म्हणा. मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रचंड प्रमाणात कंत्राटं दिली गेली, त्यांच्या कॉस्ट वाढवण्यात आल्या. मी सांगतो तुम्हाला की पुण्यामध्ये एका प्रकल्पाचं प्रकल्पाची कॉस्ट एवढी प्रचंड वाढवण्यात आली शिंदेच्या काळामध्ये, म्हणजे काही हजार कोटींनी वाढवण्यात आली. या सगळ्या शिंदे सरकारमधल्या व्यवहारांची चौकशी केली जा गेली तर लक्षात येईल. मी एकदा पूर्वी सांगितलं होतं तुम्हाला की महाराष्ट्रातलं सर्वात भ्रष्ट सरकार हे एकनाथ शिंदेचं सरकार आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार, ठाणे महा ठाणे पालिका असेल, नंतर कल्याण डोंबिवली असेल, त्यांच्या कक्षेत येणारे अनेक त्यांच्या मंत्रिमंडळामधले जे जे लोक होते अनेक जण भ्रष्टाचारी होते, त्यांची हकालपट्टी करावी अशी भाजपची इच्छा होती, पण नेतृत्व शिंदेकडे होतं त्यावेळी. आणि त्यावेळी जे जे चालू होतं ते मुकाटपणे देवेंद्रजींना, कारण ते उप डेप्युटी होते, उपमुख्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना गप्प बसायला लागलं. पण आता प्रत्येक सेक्रेटरीचा सी आर काय, म्हणजे कॉन्फिडेन्शियल रिपोर्ट काय, बॅकग्राऊंड काय, ती तपासली जाणार आहे. <clears throat> आणि ही तपासली जाणं ही अत्यंत आवश्यकच गोष्ट आहे, कारण नाही तर हे सगळ्या महाराष्ट्र खातील. महाराष्ट्र थांबणार नाही थांबणार नाही अशी भारतीय जनता पक्षाची जाहिरात होती, पण दोन पक्ष फोडून फडणवीसांनीच यांना आणलं. हे दोन्ही पक्ष म्हणजे दोन्ही जे आत्ता शिंदे सेना आणि अजितदादांचा पक्ष हा भ्रष्टाचाराबद्दलच खूप विख्यात आहे दोन्ही. त्यामुळे त्यांचे जे ओरिजिनल पक्ष आहेत ते म्हणाले की आमचे स्वच्छ झालेत पक्षात असं म्हटलं. म्हणजे एकापेक्षा एक नग हे भाजपने आपल्याबरोबर घेतले. भाजपने काय म्हटलं होतं की अजितदादांची आमची काही तडजोड आहे, ती वैचारिक काही आमची भूमिका एक नाही, पण हळूहळू आमच्या वैचारिक भूमिकेतही साधर्म्य होत आलेलं आहे, जवळीक येत आली आहे, येते आहे असं देवेंद्रजी म्हणाले. तसं काही घडत असल्याचं काही दिसत नाही, ठीक आहे, पण सत्तेसाठी कुठल्याही तडजोडी अजितदादा करतीलच. परंतु शिंदे हे आमचे वैचारिक मित्र आहेत असं म्हण म्हटलं जात होतं भाजप भाजपकडून, विशेषतः देवेंद्रजींकडून. आणि वैचारिक मित्र असले तरी बकाबका खाण्याचं काम चालू असेल एखाद्या पक्षाकडून तर त्याचा उपयोग काय? आणि ही कशी यांच्याकडे काही काही वैचारिकता काहीच नाही. म्हणजे हिंदुत्वाबद्दल काही चार गोष्टी सांगायला सांगितल्या, हिंदुत्व म्हणजे काय तेही यांना सांगता येणार. आता अशी गो स्थिती असताना महाराष्ट्र गे अडीच वर्षामध्ये अक्षरशः तुफान म्हणजे धिंगाणा घातला होता त्यांनी, तो भ्रष्टाचार माजला होता प्रचंड शिंदेच्या काळामध्ये. माझ्या मते आता सेक्रेटरीज आणि काय म्हणतात ओ एस डी याच्यावरती नियंत्रण ठेवा तुम्ही. पण एखादा मंत्री थेटच पैसे खात असेल डायरेक्ट, तर त्याला कसं अडवणार तुम्ही? सेक्रेटरीना बाजूला करून आणखीन कोणाला नेमून तर कसं करणार तुम्ही? आणि मग तुम्हाला बॅकग्राऊंड तपासावी लागेल ती या मंत्र्यांचीच. आणि शिंदेचे मंत्री हे काय लायकीचे आहेत, काय बोलतात, कसे वागतात, ते काहीही बोलत असतात. आणि त्या मंत्र्यांना फक्त कंत्राटांमध्ये रस आहे, कारण त्यांचा जो गुरु आहे तोच त्याच्या त्याच्यातला अतिशय महान माणूस आहे. कारण त्यांचा आदर्श म्हणजे एकनाथ शिंदे, आणि एकनाथ शिंदेचे जवळचे म्हणजे अशर बिल्डर, आणि त्या बिल्डरच्या इशारानुसार कुठे आणि कसे व्यवहार चालत असतात, कंट्रोल केले जात असतात एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे त्यांच्या काळामध्ये अर्थसंकल्प जो आहे महाराष्ट्राचा तो कोसळला, कर्ज झालं महाराष्ट्राला, तुटी तूट वाढली प्रचंड. आणि मी देणार आहे देणार आहे मी देना बँक आहे देना बँक आहे असं शिंदे म्हणायचे. देना बँक म्हणजे पहिल्यांदा लेना बँक असे असल्यामुळे म्हणजे पहिल्यांदा ठेव गोळा केली जाते लोकांकडून, ठेव म्हणजे तुम्हाला कळलं, आणि मग त्याच्यातून दिले जातात. आणि जेवढे लेना बँक असते, जेवढे पैसे घेतले जातात तेवढे परत वाटले जात नाही आहेत. हे काही कोणी कॉम्रेड डांगे आहेत की काय, किंवा कॉम्रेड बी टी रणदिवे आहेत किंवा एस एम जोशी आहेत का गप्र प्रधान आहेत, हे कोण आहेत हे लोक? हे बकासूर आहेत, बकासूर. यांचा काहीही नीतिमत्तेशी संबंध नाही, तत्वाशी संबंध नाही, विचारसरणीशी संबंध नाही. त्यामुळे हे महाराष्ट्र बकाबका खाऊन महाराष्ट्राची वाट लावणार आहेत. आणि म्हणून या लोकांच्या सगळ्यांची चौकशीसुद्धा व्हायला पाहिजे. म्हणजे manikraokokate जसं म्हणाले की मस्ती कराल तर घरी जाल, असं डायरेक्ट मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. माझं म्हणणं एक आहे की घरी तर पाठवलंच पाहिजे, पण या सगळ्या प्रकरणांची आत्तापर्यंत शिंदे सरकारमध्ये जे जे घोटाळे झाले तिची चौकशी झाली पाहिजे. आणि आता मी एक प्रकरण काढत नाही, पण अजून एक हे फिक्सर दलाल हा विषय निघाला आहे म्हणून, मध्यस्थांचा विषय निघाला म्हणून मला का कोणाने आठवण झाली ती नरसिंहरावांच्या काळामध्ये काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळी शस्त्रास्त्रांच्या आयात निर्यातीमध्ये ज्याचा रस असायचा त्या कंत्राटामध्ये, तो चंद्रास्वामी हा अध्यात्माचा एक बुरखा घेऊन त्यांचं नरसिंहरावांच्या खूप जवळ गेला होता. असे लोक जे आहेत आहेत कुठलाही वेश परिधान करतील ते, पण हे दलालीमध्ये इंटरेस्ट असतो त्यांना. किंवा मला का कोणाने आज आठवण झाली ती मोहित कंबा कंबोजची, हे कोण लोक आहेत जवळ? किंवा नीरज गुंडे हा जो होता तो फडणवीसांचा मित्र होता, आर एस एसचा एक आर एस एसमधला होता तो मूळचा. नवाब मलिकांनीच नीरज गुंडे आणि devendrafadnavis यांच्या संबंधी आरोप केले होते काही. आज त्याची चर्चा करण्याचं कारण नाही, कारण त्याचं नावही आता ऐकू येत नाही. पण नीरज गुंडे हा अनेक व्यवहारामध्ये त्याचं नाव घेतलं जात होतं.
पण खैर, तो भूतकाळ झाला. आज वर्तमान काळात आपल्याला जगायचं आहे आणि महाराष्ट्राचा कारभार जो अत्यंत गलिच्छ, भ्रष्ट आणि कलंकित झाला होता, महाराष्ट्राची महाराष्ट्रातल्या नद्या म्हणजे कारभाराच्या नद्या जर स्वच्छ करायच्या असेल आणि महाराष्ट्राला पुन्हा पूर्वीचे पूर्वीचं महाराष्ट्राचं प्रशासन स्वच्छ प्रशासन म्हणून प्रसिद्ध होतं. त्यामुळे mantralaya हे पूर्णपणे स्वच्छ करायचं असेल आणि सगळी सरकारी कार्यालये स्वच्छ करायची असतील तर देवेंद्रजी, तुम्ही जे आज ॲक्शन घेत आहात त्याचं टोक गाठा आणि जे मंत्री कलंकित होते म्हणून शिंदे सरकारमध्ये प्रसिद्ध होते, तडजोड म्हणून ते या मंत्रिमंडळात आले, त्यांच्यावर निदान बारकाईने लक्ष ठेवा. आणि जर त्यांनी भ्रष्टाचार गेल्या सरकारमध्ये केला असेल आणि या सरकारमध्ये सुद्धा करत असतील तर त्यांच्यावर थेटपणे कारवाई करा, त्यांची हकालपट्टी करा, एवढीच मागणी आहे. आणि.